नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरासाठी किंवा वास्तूसाठी काय महत्त्वाच्या टिप्स आहेत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आपले घर असावे अशी प्रत्येक मनुष्याची इच्छा असते. वास्तुशास्त्रानुसार आपले घर हे नेहमी आयताकृती किंवा चौरसीकृती चौरसाकृती असावे. आपल्या घराला किंवा वास्तूला कधीही कॉर्नर कट नसावा किंवा वर्तुळा वर्तुळाकृती आपले घर नसावे. तसेच वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये देवघर हे ईशान्य दिशेला असावे, स्वयंपाकघर म्हणजे किचन हे आग्नेय दिशेला असावे व घरातील जी कर्त्या पुरुषाची बेडरूम आहे ती नैऋत्य दिशेला असावी व आपल्या घरामध्ये टॉयलेट व बाथरूम हे हे पश्चिम किंवा वायव्य दिशेला टॉयलेट बाथरूम असावे. आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार हे लाकडी म्हणजे सागवानचे असावे व आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आवश्यक म्हणजे उंबरठा हा लाकडी असावा. आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश भरपूर येईल किंवा हवा भरपूर खेळती राहील अशा प्रकारे आपल्या घराची रचना असावी. आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये बंद पडलेले घड्याळे किंवा अनावश्यक ज्या वस्तू आहेत त्या आपल्या वास्तूमध्ये किंवा घरामध्ये नसाव्या. आपण आपल्या घरामध्ये झोपताना नेहमी आपले डोके हे दक्षिण दिशेला व झोपताना आपले पाय हे उत्तर दिशेला असावे. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या घरासमोर किंवा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर दररोज रांगोळी काढावी व आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती शुभ चिन्हे म्हणजे शुभ लाभ किंवा स्वस्तिक ही शुभ चिन्हे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जरूर असावेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.